शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 4 जुलै, सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजले आहेत आणि मी घेऊन आले आहे आपल्यासाठी हवामानाचा सर्वात ताजा आणि सविस्तर वृत्तांत. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये पावसाची स्थिती काय आहे, कुठे पाऊस जोर धरणार आणि कुठे विश्रांती घेणार, याबद्दल तर आपण बोलणारच आहोत. पण त्याआधी तुमच्या मनातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर. कालच्या व्हिडिओवर आलेल्या तुमच्या काही कमेंट्स आम्ही पाहिल्या. अनेक जणांनी म्हटलं की मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचा अंदाज चुकला. यावर मी एक स्पष्टीकरण देऊ इच्छिते. आम्ही जो आठवड्याचा अंदाज देतो त्यामध्ये मराठवाडा किंवा विदर्भात खूप जास्त पाऊस पडेल असे कधीही सांगितले नव्हते. अंदाज हा तुरळक आणि हलक्या सरींचा होता आणि तशाच प्रकारे पाऊस त्या भागात झालेला आहे. जिथे पाऊसच होत नाहीये आणि पावसाचा अंदाजही देण्यात आलेला नाही, तिथे अंदाज चुकला असे म्हणणे योग्य ठरणार नाही. आमचा प्रयत्न असतो की जी स्थिती आहे तीच तुमच्यापर्यंत अचूकपणे पोहोचवावी. आता पाहूया गेल्या 24 तासांत राज्यात पावसाने कुठे काय चित्र निर्माण केलं. विदर्भात हलका ते मध्यम पाऊस झाला आणि नागपूरच्या आसपास अपेक्षेप्रमाणे थोडा जोरदार पाऊसही झाला. मराठवाडा विभागात मात्र विशेष पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या नाहीत. काही ठिकाणी फक्त हलकी रिपरिप झाली. कोकणात मात्र पावसाचा जोर कायम आहे. विशेषतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागातही अपेक्षेप्रमाणे हलक्या ते मध्यम सरी सुरू आहेत. सध्याच्या हवामान स्थितीबद्दल बोलायचं झालं तर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकलेला आहे. चक्राकार वारे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या आसपास आहेत. त्यामुळे पावसाचा जोर सध्या राज्याच्या उत्तरेकडे जास्त आहे. राज्यात सध्या जळगावच्या उत्तर भागांमध्ये काही पावसाचे ढग आहेत. तसेच कोल्हापूर, पुणे, सातारा आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाचे ढग आहेत. रात्री हे ढग गडचिरोलीकडे सरकतील आणि तेथील दक्षिण भागात पाऊस होईल. कोकणात आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी कायम राहतील. जळगावकडेही पाऊस होईल. मात्र राज्यातल्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि हो, सॅटेलाईट इमेजबाबत एक महत्त्वाची सूचना. हवामान विभागाने आता जुनी इमेज देणं बंद केलं आहे. त्यामुळे या नवीन इमेजमध्ये ढग थोडे अस्पष्ट दिसू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. आता सर्वात महत्त्वाचं, उद्याची स्थिती काय राहील? उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट आणि अहमदनगरच्या घाट परिसरातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीत हलका ते मध्यम, तर एखाद्या ठिकाणी थोडा जोरदार पाऊस होईल. पण हा पाऊस मोठ्या क्षेत्रावर नसेल.
नाशिक, धुळे, नंदुरबारचा पश्चिम भाग, अहमदनगर, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतील. मात्र याच्या पूर्वेकडील भागांमध्ये म्हणजेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नांदेड या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तरीसुद्धा काही ठिकाणी थोड्या क्षेत्रावर हलक्या सरी होऊ शकतात. चला, आता हवामान विभागाचा अधिकृत अंदाज पाहूया. नागपूर, भंडारा आणि गोंदियासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. ठाणे, पालघर, मुंबई आणि नाशिक घाटासाठीही मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाटासाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांसाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. बीड, धुळे आणि नाशिकच्या पूर्व भागात हलका ते मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना होण्याची शक्यता वर्तवली आहे. ज्या जिल्ह्यांची नावे घेतलेली नाहीत त्या ठिकाणी क्वचित हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर हा होता राज्यातील हवामानाचा सविस्तर आणि अचूक अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठ्या बदलाचे आणि त्याचे तुमच्या भागावर होणाऱ्या परिणामांचे आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.